सर्वोच्च न्यायालयाने दुकाने, आस्थापने यावरील फलक व बोर्ड हे marathi भाषेत लिहिण्याचे आदेश देऊन देखील मुंबईत अनेक दुकानदार आणि आस्थापना मालकांनी marathi फलक न लावल्याने आता मुंबई महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आहे. marathi नामफलक लावण्यास टाळाटाळ करणाऱ्यांवर आता थेट कारवाई करायचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले असून अशा दुकानदारांना आता 1 मे पासून दुप्पट मालमत्ता कर लावण्याचे आदेश दिले आहेत. यासोबतच त्यांच्या प्रकाशित फलक लावण्याचा परवाना देखील तात्काळ रद्द केला जाणार आहे. हा परवाना पुन्हा नवीन घेऊन त्यांना बोर्ड लावावा लागणार असे आदेश प्रशासक आणि महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. मुंबईत कोर्टाचे आदेश धडकावून अनेक दुकानांनी त्यांचे बोर्ड हे मराठीत लावलेले नाही. अशा दुकान मालकांवर कारवाई करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त व प्रशासक भूषण गगराणी यांनी सोमवारी बैठक घेतली. या बैठकीत उपआयुक्त किरण दिघावकर यांनी marathi फलक लावण्यासंदर्भात असलेल्या तरतुदीनुसार आस्थापनांचे नामफलक marathi भाषेत देवनागरी लिपीत टिळक अक्षरात असणे बंधनकारक असल्याचे सांगितले. मात्र अनेकांनी हे फलक अद्याप मराठीत लावलेले नाही असे देखील त्यांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर marathi फलक न लावणाऱ्या मुंबईतील तब्बल 1000 दुकानदारांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. त्यांना 2 महिन्यांची मुदत देखील देण्यात आली होती. मात्र ही मुदत 25 नोव्हेंबर 2023 रोजी संपली. यानंतर marathi फलकाबाबत अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी तपासणी करण्याचे आदेश दिले होते. या संदर्भात माहिती घेतल्यानंतर आयुक्त भूषण गगराणी यांनी marathi फलक न लावणारे दुकाने व आस्थापनांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. marathi भाषेत नामफलक नसलेली दुकाने व आस्थापनांवर 1 मे पासून दुप्पट मालमत्ता कर आकारण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. तर प्रकाशित फलकासाठी देण्यात येणारे परवाने रद्द करण्याचे देखील आदेश त्यांनी दिले. हे फलक पुन्हा लावण्यासाठी त्यांना पुन्हा परवाने घ्यावे लागणार आहेत.